नगर मनमाड महामार्गावर हॉटेल पेशवासमोर टँकर हायवा भीषण अपघात, पाच किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी. नगर मनमाड महामार्गावर हॉटेल पेशवासमोर गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. कोपरगावकडून येवल्याकडे जात असलेला ऑइलनं भरलेला टँकर क्रमांक जी जे झिरो सहा ए एक्स एक्क्याण्णव एकोणतीस आणि परळी मार्गानं प्रवास करणारा हायवा क्रमांक एम एच पंधरा ई जी एकावन्न पंचावन्न यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. हायवा चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला असून धडकेची तीव्रता प्रचंड असल्यानं टँकरचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. अपघातानंतर महामार्गावर दोन्ही बाजूंनी जवळपास पाच किलोमीटरपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. या कोंडीत प्रवासी आणि वाहन चालक अक्षरशः अडकून पडले. टँकरमध्ये ऑइल असल्यानं दुर्घटना अधिक गंभीर होण्याची शक्यता होती. काही काळ परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं.
Snow Music Studio.